खूप महागडे प्रॉडक्ट आणतो आणि क्लेन्झिंग करतो.
हं. हं.
मी आजही नॉर्मल आपल्या क कोकोनट ऑइलने मेकअप काढते, जी मी खूप स्ट्रिक्टली पाळते की नाही, बंद करते मेंदू, तो चालवतच नाही रात्री फार आणि मी झोपते छान.
वाह! हं. कमाल. रुपाली सौंदर्याची काळजी कशी घेते तर काय सांगशील?
हे बघ आता आता मी इथे रवींद्र नाट्य मंदिरमध्ये आहे म्हणून, पण मी जेव्हा घरी असते, जेव्हा मी शूट करत नसते, तेव्हा मी साडेदहाला झोपते कंपल्सरी.
<chuckles> हं. हं. हो. हं.
माझा फोन तू गेला साडेदहा नंतर तो तुला लागणार नाही, कारण माझा फोन फ्लाईट मोडवर असतो आणि मी झोपते.
अच्छा. हं.
सकाळी साडेपाचला उठते.
हं.
म्हणजे एक सात आठ तासाची जी झोप आहे ती कंप्लीट करून, असं काही हार्ड अँड फास्ट नाही की आता मी चार वाजता झोपले तर मला पाचलाच उठायचं असं नाही आहे.
हं. हं. हं.
तीच तो सर्कल कंप्लीट करून मी उठते. माझं योगा वगैरे, जिम, वेट वेट्स मला आवडतात जास्त करायला, या सगळ्या गोष्टी.
हं. हं.
आणि खूप घरचं जेवण, ते तर आता म्हणजे असं होईल की अरे सगळे तेच सांगतात, तू काय वेगळं सांगते.
<chuckles>
पण जसं मी मगाशी म्हटलं की माझी माझ्याशीच स्पर्धा आहे.
हं. हं.
मला मी स्वतःला जी जे काही मी एम केलेलं आहे, जे काही गोल केलेले आहे, ते अचीव्ह करण्यासाठी आतून मी किती हेल्दी राहते, म्हणजे बाहेरून तर मी काळजी घेतेच, पण जर मी माझ्या या टेम्पलला, या मंदिराला जर मी आतून तसं हेल्दी ठेवलं तर मला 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 वाटतं की मी अजून दहा वीस वर्ष सातत्याने ती तो का त्या पद्धतीचं काम करू शकेन, ती मेहनत करू शकेन, तीच त्या स्पीडने सगळी जर्नी मी कंप्लीट करू शकेन.
हं. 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 खरं आहे. हं.
म्हणजे आत्ताच स्टार प्रवाहाचा मंगळागौरीचा कार्यक्रम झाला, गाठोडं करायचं होतं.
हं.
सो तू जर तो ती ती तो व्हिडिओ पाहिलास तर तू म्हणशील की यार काय म्हणजे ती बॉ ती बाहुली येते बघ असं असं वगैरे वाली.
<chuckles> हो, हो. Yes, yes, yes.
So मी तशा पद्धतीने गाठोडं करत होते. बरं, आपला काही सराव नसतो त्या सगळ्या गोष्टींचा, बट ऑफकोर्स एवढ्या वर्षाची तुम्ही जी काही स्वतःच्या बॉडीला ट्रेन केलेलं असतं ते आहे.
हं. हं, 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 हं. हं, हं.
दुसरी गोष्ट म्हणजे मी खूप शांत पीसफुली झोपते अगं आठ तास.
वाह! हं.
म्हणजे मला बरेच माझे मित्रपरिवार म्हणतात की तुला कशी काय झोप लागते, पण मला लागते बुवा, आता मी कायच करू.
हं. <chuckles> मूलमंत्र विचारत असतील.
म्हणजे मी मी नाही मी स्विच ऑफ करते काही.
<chuckles> ओके.
हे बघ, स्ट्रेस कोणाला कोणाला काही चुकलेलं नाही आहे. म्हणजे डॉक्टर म्हणतात स्ट्रेस घेऊ नका, मला डॉक्टरांना विचारायचं कसा घ्यायचा नाही तोही तो तेही सांगा ना, पण मी स्विच ऑफ करते.
सगळ्यांनाच असतो. हं, हं. हं.
कारण माझ्यासाठी मला हे माहीत असतं की ह्याची बँक झाली झोपेची किंवा हे सायकल बिघडलं तर माझं सगळं काम बिघडतं.
हं. हं. खरं आहे.
सो ती एक गोष्ट आहे जी मी खूप स्ट्रिक्टली पाळते की नाही, बंद करते मेंदू, तो चालवतच नाही रात्री फार आणि मी झोपते छान.
हं. कमाल.
त्याच्यानंतर दिवसभराचं माझं जे काही रुटीन आहे ते आहे.
हं.
Because हे करत आल्यामुळे आत्ता जेव्हा मी स्वतःला बघते तर रिझल्ट जेव्हा दिसतात ना तेव्हा असं वाटतं की ओके, हे सॅक्रिफाईस is good.
हं. हं.
Sacrifice नाही म्हणणार, it is for your own health, that is important.
हं, हं.
आणि छान मस्त हॅपी पॉझिटिव्ह राहा,
हं.
पण हे तू आतल्या सौंदर्याबद्दल बोलली, पण जर बाहेरून म्हणजे बाह्य सौंदर्य जर पाहायचं झालं म्हणजे फेस केअर म्हणा किंवा अशा पद्धतीचं हेअर केअर म्हणा, तर ते कसं करते?
हे बघ, फेस ऑफकोर्स, हे बघ, पार्लर आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण करतोच आणि त्या once in a while, every fifteen days or every month तुम्हाला करायलाच लागतं. त्याने एक एक तुमच्या ब्लड सर्क्युलेशनला आणि पॅम्परिंग काच करू नये ग आपण, म्हणजे मुलांनी सुद्धा करायला हवं पॅम्परिंग, असं नाही, हक बनता यार, करायलाच पाहिजे.
बरोबर.
पण मी खूप जास्त आई ना खूप जास्त किचनमधल्या ज्या गोष्टी असतात ना त्याचे सगळे ती फेस पॅक्स आणि त्या सगळ्या गोष्टी बनवून, म्हणजे आज सकाळीच ती मला म्हणाली, माझा भाऊ संकेत तर म्हणाली की दीदी पपई मी वाटलंय त्याच्यात काय काय टाकायचं गं, असं तिने मला विचारलं. म्हटलं तांदळाचं पीठ टाक वगैरे. म्हटलं काय करतेस, तर ती म्हण संकेतला म्हणाली की संकेत साबण लावू नकोस, मी तुला उटणं बनवून देते. तर म्हटलं काय काय टाकलंय त्याच्यामध्ये, मग तिने तिने मला सांगितलं संत्र्याच्या सालीची पावडर टाकले, चंदन पावडर टाकले, हे टाकले, ते टाकले, असं वगैरे सगळं. So that is the that is the thing जी एवढी वर्ष करत आलेलो आहोत.
हं, हं.
म्हणजे मग ते कच्चं दूध असू देत, it's a very good cleanser.
हं. हं.
म्हणजे जर आपण खूप महागडे प्रॉडक्ट आणतो आणि क्लेन्झिंग करतो, मी आजही नॉर्मल आपल्या क कोकोनट ऑइलने मेकअप काढते आणि पण त्याच्यानंतर एक काय म्हणतात त्याला, कच्च्या दुधाचं एक वेगळं परत एक क्लेन्स करते.
हं. हं. वाह! हं. हं, हं.
पण हे हाही प्रॉडक्ट आहे क्लेन्झिंगचा, तोही प्रॉडक्ट आहे क्लेन्झिंगचा, तोही, ही दोन य वर्ष झाली मी करते.
हं.
त्याच्यानंतर ते झालं, मग आई काहीतरी असं वेगवेगळ्या गोष्टी बनवून ठेवते, ते घरात जे अवेलेबल आहे त्याचं, हां घरात जे अवेलेबल आहे.
हं. म्हणजे आपण आयुर्वेदिक असं म्हणू शकतो. हं.
मग केसांसाठी सुद्धा ती मेथी, त्याच्यानंतर ॲलोवेरा, दही, याचं सगळ्याचं ना ती एक मिक्सचर बनवते, तेच ते लावाय ला लावते मी.
हं. हं. हं.
बाकी मला मला आय म्हणजे केसांवर तर इतका अत्याचार होतो की रोज स्ट्रॉंग होत आहेत, रोज काही ना काही होत आहेत. घरगुती उपाय अगं.
येस.
आणि सकाळी उठल्याबरोबर गरम पाण्यामध्ये तूप, थोडीशी हळद, थोडीशी काळी मिरी, ते चेंज करत राहते मग.
हं. हं. म्हणूनच ग्लो आलाय चेहऱ्यावरती. राइट.
हां ते आहे, पण पण ते चेंज करत राहते.
<chuckles> हं.
म्हणजे मला काही आठवड्याने, एक आठवडा जर ते घेतलं आणि कंटाळा आला तर मग ते पाणी चेंज होत राहतं.
हं. हं, हं.
पण हे सिस्टीमला आता सवय झाली. त्याच्यामुळे आज माझा उपवास आहे, तुला वाटतंय माझा उपवास आहे? मी सकाळपासून काही खाल्लेलं नाही, फक्त कॉफी प्यायलेले आहेत.
हो.